नमस्कार, आज कांद्याला भाव नेमका किती आहे तुम्हाला माहिती आहे का? आज मी पाच बाजारपेठेतील कांद्याचा भाव तुम्हाला सांगणार आहे. कोणत्या बाजारामध्ये किती दर आहे आणि आज कांदा विकायचा की थांबायचा हे देखील सर्व काही तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये समजून येईल. सगळा काही भाव व्यवस्थितपणे साध्या सोप्या भाषेत सांगितला आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. नमस्कार, योजना घरपोचवर तुमच्या मनापासून स्वागत आहे. आपण लगेच व्हिडिओ चालू करूया, कोणताही टाइमपास न करता. तर पहिलं तुम्ही बघू शकता, हा जो तुम्हाला स्क्रीनवरती डेटा दिसतोय हा मुख्य बाजार समित्यांमधील सर्वसाधारण दर आहे. यामध्ये आवक, कमाल दर, किमान दर आणि सरासरी दर हे सर्व काही स्पष्ट दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती. आता एक एक करून सगळं काही सविस्तर सांगते. पहिलं कोल्हापूर बाजारभाव. आता तिथे किती आहे कांद्याला बाजारभाव? तर आवक ही सात हजार पंच्याहत्तर क्विंटल इतकी आवक आहे. किमान दर हा पाचशे रुपये, कमाल दर हा एकवीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर हा अकराशे रुपयांपर्यंत मिळत आहे कांद्यासाठी कोल्हापूर बाजारभावामध्ये. तर इथे आवक जास्त असल्यामुळे सगळ्यांना जास्त भाव मिळेलच असं नाही. ज्यांचा कांदा दर्जेदार, सुकलेला आणि चाळलेला आहे त्यांनाच दोन हजारच्या पुढे भाव मिळत आहे, बाकीच्यांना हे कमी भाव मिळत आहेत त्यांच्या कांद्याला. दुसरं अकोला बाजार. आवक ही चारशे तीस क्विंटल आहे, दर सहाशे ते अठराशेमध्ये आहे, सरासरी ही तेराशे रुपये दर हा मिळत आहे. इथे आवक कमी आहे त्यामुळे सरासरी भाव हा चांगला आहे. ज्यांच्याकडे चाळलेला मध्यम ते मोठा कांदा आहे त्यांनी अकोल्याकडे लक्ष द्यायला हवं, जेणेकरून अकोला बाजार समितीमध्ये कांद्यासाठी भाव चांगला आहे. तुम्ही नक्कीच इथे कांदा घालू शकता. तुमचा चांगला कांदा असेल तर तुमच्या कांद्याला चांगला भाव इथे मिळू शकतो. आता पुढचं पाहूया. तिसरं छत्रपती संभाजीनगर. आवक ही दोन हजार सातशे तेरा क्विंटल इतकी आहे, दर हा चारशे ते सोळाशे रुपयांच्या मध्ये आहे. सरासरी हे हजार रुपयापर्यंत तुम्हाला दर हा मिळून जाईल. इथे कमी दर्जाच्या कांद्याला भाव हा कमी आहे. पाणी लागलेला किंवा डाग असलेला कांदा असेल तर दर हा चारशे ते सहाशे रुपयांच्या मध्ये आहे. चारशे ते सहाशेपर्यंत तुम्हाला जर कांद्याला डाग असेल किंवा खराब असेल थोडाफार तर तेवढे पैसे तुम्हाला नक्कीच मिळू शकतात. चौथा आहे कराड. कराडमध्ये आवक आहे एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, दर आहे पाचशे ते तेराशे दरम्यान आणि सरासरी दर आहे तेराशेपर्यंत. इथे आवक फारच कमी आहे, म्हणजेच बाजार छोटा आहे, पण जवळच्या शेतकऱ्यांसाठी हा चांगला पर्याय ठरू शकतो. जरी आवक जरी इथे कमी असली तरीही कांद्याला भाव देखील चांगला मिळत आहे, त्यामुळे इथे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता.
पाचवा आहे सोलापूर. इथे आवक आहे छत्तीस हजार पाचशे साठ क्विंटल, दर आहे शंभर ते चोवीसशेच्या दरम्यान, सरासरी हा बाराशे दरम्यान हा भाव मिळत आहे. इतकी जास्त आवक असल्यामुळे कमी दर्जाच्या कांद्याला अक्षरशः शंभर ते तीनशे रुपये भाव मिळतोय. पण ज्यांचा कांदा एकदम एक्सपोर्ट क्वालिटी आहे, चांगली क्वालिटीचा आहे, त्यांना दोन हजारच्या वर देखील भाव सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्यासाठी मिळत आहे. परंतु ज्यांचे काही खराब थोडेफार खराब कांदे असतील तर त्यांना भाव हा कमी मिळत आहे. चांगल्या कांद्याला मात्र चांगला भाव मिळत आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये तुम्ही कांदा नक्कीच घालू शकता. जर तुम्हाला रोजचा बाजारभाव, सरकारी योजना आणि शेतकऱ्यांसाठी खरी माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या भावांची माहिती होईल व ज्यांना कांदा विकायचा आहे त्यांना देखील भाव माहीत असल्याशिवाय कोणीही विकू नये. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मेन बाजारपेठांमधील भाव तुमच्यासमोर मांडला आहे. जर असेच तुम्हाला दररोज हवे असतील अपडेट तर दररोज याच चॅनलवरती बाजार भाव हे येत राहतील, त्यासाठी आजच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद, मनापासून आभार.